यानंतरची बातमी आहे डोंबिवलीमधून. डोंबिवलीमध्ये आजारी बापाला सोडून जाणाऱ्या मुलाचा शोध आता घेतला जातोय. आजारी वयोवृद्ध वडिलांना आता ट्रस्टकडे सुपूर्द करण्यात आलाय. ट्रस्टमध्ये दाखल करणाऱ्या त्यांचा मुलगा बेपत्ता झालेला होता. प्रेमराज कुमार नावाच्या व्यक्तीवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. आजारी असलेल्या वयोवृद्ध वडिलांना ट्रस्टकडे आता सुपूर्द करण्यात आलेला आहे. त्यांना जेवण पाणी काही देत नव्हता आणि जेव्हा ट्रस्टच्या लोकांना संपर्क साधला गेला तेव्हा वयोवृद्ध ट्रस्टमध्ये दाखल करणारा त्यांचा मुलगा अचानकपणे बेपत्ता झाला. ट्रस्टच्या लोकांनी पोलिसांना या संदर्भामध्ये माहिती दिली आणि त्यानंतर मानपाडा पोलिसांनी या वयोवृद्धाला रुग्णालयात दाखल केलंय.
काल रात्री सायन हॉस्पिटल इथं संदर्भित करण्यात आले, जेणेकरून त्यांना व्यवस्थित पुढची योग्य ती सेवा मिळावी. तसेच सायन हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी देखील त्यांना पाहिल्यात व योग्य ते औषधोपचार करून त्यांना ॲडमिशनची गरज नाही व त्यांना बेल्ट बांधून औषधं देण्यात आलेत व पुढील ट्रीटमेंटसाठी त्यांनी परत आमच्याकडे संदर्भित केलेले आहे. व सध्या तो पेशंट आता आमच्याकडे आलेला असून परत आमच्या मेल वॉर्डमध्ये तो इथे ॲडमिट आहे. त्याची कंडिशन सुस्थितीत आहे, पण त्याच्याबरोबर कोणीही नातेवाईक त्याचा नाही आहे आणि त्याचे औषधोपचार आमच्याकडून सगळेच चालू आहेत.
शास्त्रीनगर हॉस्पिटल येथे ॲम्ब्युलन्सने पाठवले. तिथून सायन हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. सायन हॉस्पिटलकडून परत त्यांना शास्त्रीनगर येथे आणण्यात आले, शास्त्रीनगर हॉस्पिटलला, आणि त्यांच्यावर दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजीपासून अधिक उपचार चालू आहे. मुलगा राकेश कुमार हा पैसे जमाजमा करण्यासाठी पुण्याला जातो असं सांगून तो निघून गेलेला आहे आणि त्यांनी जाताना घराची चावी सोसायटी कमिटीकडे दिलेली आहे.